हिमाचल प्रदेश हा निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग मानला जातो. बर्फाच्छादित पर्वतरांगा, शांत तलाव आणि हिरवळ डोळ्यांना आणि आत्म्याला उभारी देतात. मात्र निसर्गाचं हे नंदनवन एका वेगळ्या रूपात तुमच्यासमोर उभं राहू शकतं. ट्रेकिंग आणि शांततेचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही हिमाचलला जात असाल तर जरा जपून, कारण कधी कधी अशा विचित्र घटनेचा सामना करावा लागू शकतो ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. रात्रीचा काळोख, तो उंच डोंगरमाथा आणि वातावरणातील गूढता एका वेगळ्याच दुनियेची प्रचिती देते. एका क्षणी हे ठिकाण निसर्गाचा आशीर्वाद वाटतं, तर दुसऱ्या क्षणी ते भयाचं रूप धारण करतं. काही वेळेस वास्तव आणि भ्रमाच्या सीमारेषा मिटल्या जातात. ही कथा केवळ अनुभवावर आधारित नाही, तर आपल्या मनाची भीती, सामर्थ्य आणि निसर्गाच्या अज्ञात बाजूंचा वेध घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तुम्ही देखील या रहस्यमय प्रवासात माझ्यासोबत याल, जिथे हिमाचलच्या अद्भुततेसोबत एक अदृश्य भय लपलेलं आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. वास्तविकतेच्या पलीकडे काय आहे याचा शोध घेण्यासाठी चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अथर्व सानप यांनी पाठवला आहे. मी राहायला नाशिकला आहे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला मी आणि माझे सहा मित्र आणि ड्रायव्हर दादा असे एकूण सात जण हिमाचल प्रदेशात रोड ट्रिपला गेलो होतो.
एकवीस नोव्हेंबरला मस्त मोठी ट्रॅव्हलर गाडी करून निघालो. आमच्यातला एक जण त्याच्या कुटुंबासोबत थायलंडला गेला होता आणि तो आम्हाला पंचवीस नोव्हेंबरला कसोलमध्ये भेटणार होता. आम्ही सगळे मित्र खूप उत्साही होतो, कारण थंडीच्या दिवसात ट्रिपला जायची मजा काही औरच असते. संध्याकाळी साडेचार वाजता आम्ही कसोलवरून रिकाँगपिओला जाण्यासाठी निघालो. हा दोनशे किलोमीटरचा घाटमय रस्ता होता. हिमाचल प्रदेशातील घाट म्हणजे एक वेगळ्याच प्रकारचं भयावह सौंदर्य. वळणावळणाचे अरुंद रस्ते, एका बाजूला खोल दऱ्या आणि दुसऱ्या बाजूला उंचच उंच बर्फाने आच्छादलेले डोंगर. रात्रीच्या अंधारात या घाटातील वातावरण अधिकच गूढ वाटत होतं. गाडीच्या हेडलाइट्सने अचानक उंच झाडांमागे पडणारे त्या झाडांच्या सावल्यांचे आकार मनात धडकी भरवत होते. घाटाच्या काही भागात रस्ता इतका अरुंद होता की एका चुकीने गाडी खोल दरीत कोसळेल की काय अशी भीती मनात घर करू लागली होती. हिमाचलच्या घाटांचा हा थरार मनाचा ठाव घेऊ लागला. आमचा अंदाज होता की रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचू, मात्र घाटातील रस्त्यांमुळे खूपच वेळ लागला. साधारण रात्री साडेनऊ वाजता आम्ही जलोरी पासच्या व्ह्यू पॉइंटला पोहोचलो. हा पॉइंट एका मोठ्या डोंगरावर चढून एका टोकावरचा स्टॉप आहे. आम्ही साईडला आमची ट्रॅव्हलर पार्क केली. शेजारीच एक शिवमंदिर होते आणि त्याच्या पुढे एक छोटा नाश्त्यासाठी स्टॉल होता. काही वेळ विश्रांती घेण्यासाठी आम्ही तिथेच थांबून थोडा नाश्ता केला, मॅगी वगैरे खाल्ली. त्या थंडगार वातावरणात गरमागरम मॅगी खाण्याची वेगळीच मजा येत होती. त्यात प्रवासासाठी निघताना आम्ही जेवून निघालो नव्हतो म्हणून खूप भूकही लागली होती. त्यामुळे तिथे थांबण्याचा निर्णय योग्य ठरला होता. मी सहज चौफेर नजर फिरवली. आकाशात चंद्राचं स्वरूपही खूप सुंदर दिसत होतं. आम्ही बऱ्याच उंचावर होतो आणि त्यात त्या भागात अंधार असल्यामुळे आकाशातल्या चांदण्या स्पष्ट दिसत होत्या. याआधी मी असं आभाळ कधी पाहिल्याचं आठवत नव्हतं. कदाचित प्रदूषण नसल्यामुळे असावं. त्या उंच ठिकाणावरून पलीकडील अज्ञात प्रदेशाकडे पाहताना अंगावर काटा येत होता. डोंगर भागात उंचावर असल्यामुळे थंडीचा जोर खूप होता, ज्याची आम्हाला सवय नव्हती. तिथे शेकोटी करून काही वेळ थांबलो. खूप मजा येत होती, त्यामुळे तासभर तिथेच घालवला.
पण अजून पुढे जायचे होते आणि एकशे सत्तर किलोमीटरचा पल्ला गाठायचा होता. पण तिथले लोक म्हणाले की इतक्या रात्री निघून रिकाँगपिओला पोहोचणं शक्य नाही, म्हणून आम्ही हॉटेलचं बुकिंग कॅन्सल केलं आणि विचार केला की हा घाट उतरून एखादं हॉटेल बघून रात्री इथेच थांबू आणि सकाळी काजासाठी लवकर निघू. आम्ही तिथून निघालो. जसे घाट उतरायला सुरुवात केली तसे पाच मिनिटं होत नाहीत तर मित्रांनी टॉयलेटसाठी गाडी थांबवायला सांगितली. चार जण खाली उतरले, सार्थक, आदित्य, सिद्धेश आणि पार्थ. ते रस्त्यापासून काही पावलं आत झाडीच्या भागात लघवी करायला गेले. एव्हाना पावणे अकरा झाले होते. मित्र जसे गाडीच्या दिशेने परत येऊ लागले तसे अचानक दोन जण कुठून तरी आले आणि आमच्या गाडीच्या दिशेने पायी चालत येत असल्यासारखे आम्हाला जाणवू लागलं. त्यातल्या एकाने सार्थकला आवाज दिला आणि त्याच्याशी काहीतरी संवाद साधू लागला, पण तो त्याच्यापासून बराच लांब असल्यानं नक्की काय बोलतोय ते कळत नव्हतं. म्हणून तो गाडीच्या विरुद्ध दिशेने म्हणजे त्या अनोळख्या व्यक्तीच्या दिशेने चालत जाऊ लागला. तितक्यात आदित्यला चाहूल लागली की काहीतरी गडबड आहे. त्याने सार्थकला हाक मारून बोलावलं आणि इतर मित्रांना ताबडतोब गाडीत बसायला सांगितलं. मी गाडीच्या शेवटच्या सीटवर बसलो होतो. मला जास्त कल्पना नव्हती, पण कळले की आम्हा मित्रांशिवाय गाडीबाहेर कोणीतरी आलं आहे. ते दोघे गाडीजवळ येण्याआधी सगळे मित्र आत आले आणि आदित्यने गाडीचा दरवाजा लावून घेतला. जसे ते दोघेही ड्रायव्हर दादाच्या साईडला आले तसे दार ठोकू लागले. मी त्यांना पाहू लागलो की ते काय करत आहेत. ते इंग्रजी भाषेत इतकंच म्हणत होते, गिव्ह मी वन पर्सन, म्हणजे मला एक माणूस द्या. मी प्रसंगावधान राखून जोरात ओरडलो, अमोल भाऊ गाडी पळवा. अमोल भाऊने लगेच गाडीला स्टार्टर मारून तिथून गाडी काढली. आम्ही साधारण पाच ते सहा किलोमीटर पुढे आलो. बऱ्याच वेळेपासून एकही वाहन दिसले नव्हते, पण तितक्या समोरून सेलेरिओ गाडी येताना दिसली. रस्ता खूप अरुंद होता, सिंगल लेन, त्यामुळे आमची गाडी थोडी रस्त्याच्या कडेला घ्यावी लागणार होती. अमोल भाऊने समोरच्या गाडीतल्या ड्रायव्हरला आवाज दिला, भाई गाडी डाल दो साइड से, दबाकर निकल जाएगी. पण तो तिथला स्थानिक हिमाचलचा ड्रायव्हर तो ऐकायला तयारच नाही. त्याचं म्हणणं होतं की आम्ही गाडी रिव्हर्स घेऊन जावी जिथपर्यंत रस्ता रुंद होत नाही.
त्यामुळे थोडा वादावाद झाला. त्या गाडीत एक बाई बसली होती. आम्हाला भांडण वाढवायचं नव्हतं म्हणून आम्ही आमची गाडी मागे घेतली आणि मगच तो ड्रायव्हर आम्हाला क्रॉस करून घाटात वरच्या दिशेने निघून गेला. मी मागे वळून ती गाडी अंधारात गुडूप होईपर्यंत पाहत राहिलो. माहीत नाही का झालेल्या भांडणामुळे गाडीतलं वातावरण जरा बिघडलं होतं, म्हणून जरा मूड ठीक करायला गाडीत गाणी वगैरे लावली आणि मजा मस्ती करू लागलो. आमच्यापैकी चार जण फोटोग्राफर आहोत, त्यामुळे कॅमेरा वगैरे सोबतच घेऊन निघालो होतो. काही वेळ उलटला असेल. एव्हाना वीस ते पंचवीस किलोमीटरचा पल्ला आम्ही आरामात गाठला होता. आम्हाला पुन्हा समोर एक गाडी दिसली. यावेळेस ती गाडी रस्त्याकडेला उभी होती. अमोल भाऊने आमच्या गाडीचा वेग कमी केला, कारण रस्ता अजूनही अरुंद होता आणि तिथून जाण्यासाठी पुन्हा कसरत करावी लागणार होती. आम्ही जसजसं त्या गाडीच्या जवळ येऊ लागलो तसे आम्हाला कळले की ती तीच सेलेरिओ गाडी आहे जी आम्हाला तासाभरापूर्वी क्रॉस झाली होती. तोच ड्रायव्हर आणि गाडीत बसलेली तीच बाई. विचित्र गोष्ट म्हणजे आम्ही ज्या दिशेला जात होतो त्याच दिशेला ती गाडी उभी होती. तो ड्रायव्हर त्याची मान बाहेर काढून त्यांच्या दिशेने येणाऱ्या आमच्या गाडीकडेच पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नाही, फक्त आमच्याकडेच एका विचित्र नजरेने पाहत होता. जणू काही काळ त्याच्यासाठी तिथेच थांबलाय. हा सगळा प्रकार पाहून आम्ही कोड्यात पडलो, कारण आम्हाला काही सुचत नव्हतं. आम्ही सगळेच खूप घाबरलो होतो आणि अमोल भाऊ तर गाडी चालवत असला तरी अक्षरशः थरथरू लागला. त्याने त्या अरुंद रस्त्यावरून किंचित गाडी बाहेरच्या बाजूला घेतली आणि कशीबशी त्या कारच्या बाजूने घासून काढली आणि नंतर जोरात आम्हाला म्हणाला, हे बघा, आता सकाळ होईपर्यंत गाडी कुठेच थांबणार नाही. आम्ही सगळे प्रचंड घाबरलो होतो, कारण आतापर्यंत खूपदा ऐकलं होतं, पण आज पहिल्यांदा असा भयानक प्रकार बघितला होता. त्या घाटाच्या रस्त्याला दुसरा कोणताही रस्ता जोडत नव्हता. मग तासाभरापूर्वी क्रॉस करून गेलेली गाडी पुन्हा आमच्या समोर कशी येईल? जर आमच्या मागून आली असती तर आम्हाला दिसली असती, प्रकार नक्की काय आहे हे कळत नव्हतं. शेवटी पहाटे तीनच्या सुमारास एका मिलिटरी चेक बेसला गाडी थांबवली, कारण पुढे रस्त्याचं काम चालू होतं. तिथले सर म्हणाले की सकाळी पाचला रस्ता उघडेल, तोपर्यंत गाडी लावून आराम करा. तिथे काही वेळ निवांत झालो. घडलेल्या प्रकाराबद्दल चौकशी करण्याचं धाडसच झालं नाही. ते जे काही होतं त्यातून सुखरूप सुटू शकलो म्हणून देवाचे आभार मानले. पण घडलेल्या भयानक प्रकारामुळे पार्थ आणि सिद्धेशला खूप ताप आला होता. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच टी के storyteller डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.